भारतीय संघ मायदेशी परतलेला आहे. पंतप्रधान मोदी यांच्या भेटीसाठी गेले होते आणि आता पुन्हा एकदा माघारी परतले. भारतीय संघ आता मुंबईकडे रवाना झाल्याची माहिती सध्या समोर येत आहे. मुंबईमध्ये विजयी मिरवणूक निघणार आहे. आपण पाहतो या ठिकाणी आपला भारतीय संघ या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी आले होते आणि या ठिकाणी आपण पाहतोय T20चा विश्व चषक कप जो आहे तो पंतप्रधान यांच्या हातात आहे आणि सर्वांच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आपण पाहतोय. एक वेगळाच आनंद, उत्साह आपण सगळ्यांच्या चेहऱ्यावर पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा अगदी उत्साही आहेत, खुश झालेले आहेत. सर्व भारत या ठिकाणी आपण भारतीय या ठिकाणी आनंदी आहेत. या ठिकाणी पंतप्रधानांसोबत संवाद करतायत सर्व खेळाडू. भारतीय संघ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी आज आलेले आहेत, भारतामध्ये परतलेले आहेत. जल्लोषात त्यांचं स्वागत झालंय. मोदींनी सुद्धा त्यांचं जल्लोषात स्वागत केलेलं आहे. रोहित शर्मा या ठिकाणी, जसप्रीत बुमराह, राहुल द्रविड या ठिकाणी पंतप्रधान यांच्यासोबत चर्चा करताना, बातचीत करताना आपण पाहतोय. T20 विश्वचषक जिंकल्यानंतर आपला भारतीय संघ मायदेशी परतलेला आहे. आज संध्याकाळी मुंबईमध्ये त्यांची विजयी मिरवणूक निघणार आहे. भारतीय संघ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटण्यासाठी आलेला आहे. या ठिकाणी चर्चा झाली, संवाद साधला. आपण हे दृश्य पाहतोय. भारतीय संघ सर्व खेळाडू या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आलेले होते. सकाळी त्यांचं दिल्लीमध्ये जल्लोषात स्वागत झालं आणि त्यानंतर संपूर्ण टीम या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी आले होते. हे आत्ताचे आपण दृश्य पाहतो. या ठिकाणी सर्व खेळाडू हे पंतप्रधान यांच्यासोबत चर्चा करतायत, त्यांचा अनुभव ते शेअर करतायत. जसप्रीत बुमराह यांची आपण बॅटिंग पाहिली, बॉलिंग पाहिली, अगदी चांगली कामगिरी या ठिकाणी त्यांनी केलेली आपण पाहिली. पंतप्रधान मोदींच्या भेटीसाठी सर्व खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत. मुंबईमध्ये विजय मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे, त्यासाठी मुंबई पोलीस सुद्धा आता सज्ज झालेत. मुंबईमध्ये आल्यानंतर मुख्यमंत्री यांच्या भेटीसाठी सुद्धा भारतीय संघ या ठिकाणी येणार असल्याची माहिती मिळते. सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच उत्साह, आनंद. मायदेशी परतल्यानंतर पंतप्रधान मोदी यांना भेटल्यानंतर एक वेगळाच आनंद आपण पाहतोय. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, आपण पाहतोय ही आताची दृश्य, एक वेगळाच उत्साह, चेहऱ्यावर एक स्मित हास्य आपण सर्वांच्या चेहऱ्यावर पाहतोय. पंतप्रधान मोदी सुद्धा आता या खेळाडूंना भेटून खुश झालेले आहेत. काय माहिती आहे?
नीलम, आपण बघू शकतो एकदम सोनेरी क्षण जे आहेत ते आपण नजरेत आपल्या टिपतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतीय संघाला भेटलेले आहेत. त्यांची एक व्हिडिओ समोर आलेली आहे ट्विटरच्या माध्यमातून आणि आपण बघू शकतो किती मोठी ही घडामोड आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशासाठी किती काही केलेलं आहे मागील 10 वर्षात हे तर आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण आज एक टीम इंडिया संघाने एक रिटर्न गिफ्ट म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशासाठी जे आहे एक वर्ल्ड कपची ट्रॉफी जी आहे ती रिटर्न गिफ्ट म्हणून आणलेली आपण बघतोय. आपण बघतोय दिलखुलासपणे सर्व खेळाडू जे आहेत त्यांच्याशी गप्पा मारतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील त्यांच्याशी गप्पा मारतायत, काही प्रश्न विचारतायत, काही अडचणी आल्या होत्या का खेळादरम्यान किंवा अजून जसं की तिथे पाऊस पडला होता त्याबद्दल देखील चर्चा करताना दिसून येत आहेत आणि सर्वजण किती खुश आहेत आणि खरंच हा एक खूप ऐतिहासिक क्षण जो आहे तो आलेला आहे समोर.
नक्कीच शुभम, आपण पाहतोय की या ठिकाणी आता मोदींना भेटलेले आहे. मोदींच्या भेटीनंतर आता सर्व संघ, सर्व खेळाडू आता मुंबईकडे निघालेले आहेत. त्या संदर्भात काय आता माहिती आहे?
अर्थातच जे सर्व खेळाडू आहेत मोदी यांची भेट घेऊन दिल्ली विमानतळ या ठिकाणी निघालेले आहेत आणि ठिकाणी त्यांचं फ्लाईट जे आहे स्पेशल त्यांच्यासाठी जे फ्लाईट केलं आहे ते मुंबईमध्ये कलिना या ठिकाणी पोहोचणार आहे आणि त्यानंतर वानखेडे स्टेडियम या ठिकाणी येणार आहे. विजयाची रॅली जी आहे ती काढण्यात येणार आहे. मुंबई जी आहे सज्ज झालेली आहे त्यांच्या स्वागतासाठी आणि सेलिब्रेशनसाठी.
नक्कीच शुभम, आपण पाहतोय की एक वेगळाच खेळ या ठिकाणी आपण ही फायनल पाहिलेली आहे. वेगळाच खेळ या ठिकाणी झालेला आहे. सर्वांनी अगदी उत्तम कामगिरी या ठिकाणी केलेली पाहायला मिळाली. मोदींना सुद्धा, पंतप्रधान मोदींना सुद्धा एक अनेक प्रश्न या ठिकाणी पडलेले असतील आणि त्या ठिकाणी आपण पाहतोय सगळेच उत्तर देताना अगदी हसताना पाहायला मिळत आहेत.
अर्थातच सगळं बरोबरच आहे आणि येणाऱ्या ज्या आपल्या देशाच्या सर्व घटना आहेत त्यानुसार आता पुढचं जे अधिवेशन होईल त्यामध्ये खेळांकरिता कुठेतरी बजेट देखील वाढवण्यात येईल असा सुद्धा एक संकेत जो आहे तो आपल्याला दिसू शकतो. आणि भारतीय संघाने जो इतका मोठा विजय प्राप्त केलेला आहे आणि त्यानंतर विराट कोहली वगैरे यांनी त्यांचं निवृत्त होणार असं जे सांगितलं आहे त्यानंतरचे खेळाडू कोण असतील अशी देखील आता एक नवीन चुरस आपल्या देशाला जी आहे ती लागून आहे.
पंतप्रधान मोदींनी कशा प्रकारे आता या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत खेळाडूंना?
अर्थातच त्यांनी प्रत्येक संघातील प्रत्येक प्लेयरला जे आहे हस्तांदोलन केलं. त्याच्यानंतर जे कप्तान आहेत त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांना धन्यवाद त्यांनी दिले आहेत आणि खेळाडूंकडनं त्यांना सांगण्यात आलं की आपल्या देशाची ट्रॉफी ही आपल्या देशासाठी आहे, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात त्यासाठी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि आपण बघू शकतो सर्व किती खुश आहेत आणि ते देखील किती प्रसन्न झाले आहेत, कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा भेटण्याचं त्यांना भाग्य मिळालेलं आहे. काही नवीन खेळाडू आहेत, काही लोकांची पहिल्यांदा या ठिकाणी भेट होत आहे त्यांच्यासोबत, त्यामुळे सगळं एकदम उत्साहित वातावरण आहे. आपण कोच देखील आहेत त्यांना सुद्धा बघू शकतो, सगळ्यांचे किती हसरे चेहरे आहेत
नक्कीच शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. भारतीय संघ पंतप्रधान मोदी यांच्या भेटीसाठी आले होते, त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. T20 विश्वचषक जिंकल्यानंतर भारतीय संघ मायदेशी परतलाय, जल्लोषात त्यांचं स्वागत झालेलं आहे. आणखी जल्लोष आणखी बाकी आहे. मुंबईमध्ये एक जल्लोष विजय मिरवणूक निघणार आहे आणि या विजय मिरवणूक सुद्धा या ठिकाणी सर्वांचं लक्ष असेल. मुंबईमध्ये सुद्धा या ठिकाणी जय्यत तयारी करण्यात येते. भारतीय संघाचं स्वागत करण्यात येणार आहे. एक वेगळं सेलिब्रेशन या ठिकाणी मुंबईमध्ये सुद्धा पाहायला मिळेल. पंतप्रधान मोदी यांनी भारतीय संघाचं कौतुक केलं, प्रत्येक खेळाडूंचं अगदी मनापासून कौतुक केलेलं आहे. प्रत्येक खेळाडूंची कामगिरी या ठिकाणी T20मध्ये खूप चांगली होती. शेवटचा सामना जर आपण पाहिला, अंतिम सामना, तर त्यामध्ये सगळ्यांचीच कामगिरी एक वेगळीच होती आणि त्यामुळेच आता आपण या ठिकाणी अंतिम सामना जिंकलो आणि ही ट्रॉफी आज आपल्या हातात आहे आणि ती ट्रॉफी आज सर्व खेळाडूंनी या ठिकाणी पंतप्रधान मोदी यांच्या हातात दिलेली आहे. हा विजय भारताचा विजय आहे, हा सर्वांचा विजय आहे. एकंदरीतच अशा प्रतिक्रिया या ठिकाणी समोर आलेल्या आहेत. पंतप्रधान मोदी यांनी भारतीय संघाचं, खेळाडूंचं कौतुक केलंय. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच उत्साह आणि आनंद आपण पाहतोय. T20 विश्वचषक जिंकल्यानंतर भारतीय संघ आज सकाळी दिल्लीमध्ये पोहोचला आणि त्या ठिकाणी दिल्ली विमानतळावर सुद्धा जल्लोषात भारतीय संघाचं स्वागत करण्यात आलं. लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण आपल्या खेळाडूंना पाहण्यासाठी, त्यांना एक प्रेरणा देण्यासाठी, त्यांना उत्साहित करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले पाहायला मिळाले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद पाहतोय आपण. मायदेशी परतल्याचा आनंद आहे, विश्वचषक जिंकल्याचा आनंद आहे. महेंद्रसिंग धोनी यांच्यानंतर 2011 नंतर आता या ठिकाणी 2024 मध्ये हा विश्वचषक आता भारताकडे आलेला आहे आणि त्याचा एक आनंद, उत्साह हा अगदी वेगळाच पाहायला मिळतोय. खूप मेहनत यासाठी घ्यावी लागलेली आहे आणि अगदी या मेहनतीचं फळ आपण म्हणू शकतो हे आता भारतीय संघाला मिळालंय आणि त्यांचंच कौतुक आज पंतप्रधान मोदी यांनी केलेलं आहे. अगदी शेवटच्या बॉलपर्यंत हा सामना अगदी चुरशीचा पाहायला मिळाला. कोणाकडे कोणाचा विजय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं.
कुठेतरी शेवटच्या सामन्यामध्ये भारतीय संघ हा हारण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत होती, मात्र आपल्या गोलंदाजांनी, आपल्या बॉलर्सनी या ठिकाणी मोठी कामगिरी केली. त्याचप्रमाणे न विसरणारी कॅच म्हणजेच सूर्यकुमार यांची ही कॅच अगदी मोलाची होती आणि भारताचा विजय झालेला आहे आणि त्याचा उत्साह जल्लोष हा संपूर्ण भारतामध्ये केला गेला. आणि आज मायदेशात परतल्यानंतर सुद्धा आज सगळीकडे अगदी दसरा दिवाळी साजरी होणार आहे. मुंबईमध्ये सुद्धा विजय मिरवणूक निघणार आहे. अगदी जल्लोषात त्यांचं स्वागत केलं जाईल. मुंबईकर त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यासाठी तयार आहेत. कधी आता आपली भारतीय संघ या ठिकाणी, आपली भारतीय टीम या ठिकाणी आता मुंबईमध्ये पोहोचते याची सर्वांनाच आता आतुरता लागलेली आहे. दुपारपर्यंत भारतीय संघ या ठिकाणी मुंबईमध्ये पोहोचेल आणि त्यानंतर त्यांच्या विजय मिरवणुकीसाठी तयारी केली गेली आहे. त्यांची विजय मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे. मुंबईमध्ये आल्यानंतर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा भेटणार असल्याची माहिती सध्या समोर येते.